ती मग ती माझी एकटीची जिम्मेदारी आहे का ती?
नाही मी पंधरा दिवस बाहेर आहे.
तुमचं नाही का काय?
मग काल रात्री तू काय म्हणली एवढे म्हणजे
प्रत्येक वेळा प्रत्येक वेळेला काय म्हणायचं, नको आरूला घेऊन बस, नको तू इथं नको येऊ, आरूला घेऊन बस. कुठं जायचं म्हटलं की तुम्हाला जाऊ दे म्हणत असते. रात्रीच्या किती पण वाजता या, त्याला पण मी काय म्हणत नाही.
किती वाजता रात्रीची तू?
हा विचार करा किती वाजता येतो आणि किती वाजता नाही, आठवा आणि मग बोला.
मी तुला लास्ट सांगतोय, जाऊ का नको मला फक्त एवढा विषय आहे.
हा जावा की, तुम्हाला काळजी नसेल तर तुम्ही जाता.
जाऊ
बाप तर असं पण असून पण नसल्यासारखाच आहे.
आता डोकं फिरून साप दिवशी वाजले एक चापट तसलं मग काय बोलायला लागली
काय सापादिशीन वाजून मग बरोबर आहे ना? का मी पूर्ण आजारी पडल्यानंतरच बाप असतो का? म्हणजे जाण्यासाठी किती माणसामध्ये ही आहे की लेकराचं जरा पण नाही.
आणि तुम्हाला जाताना तर किरकिर करू नको, जाताना तर किरकिर करू नको, जाताना किरकिर करू नको.
किरकिर कोण करत नाही म्हणजे बोलून दाखवते तर त्याला किरकिर म्हणतात का?
ही किरकिर आहे तुझी किरकिर. मग काल रात्री काय बोलली नाही तुम्हाला?
म्हणजे ही बोलून दाखवणे. आ मला वाटलं तुमचं तुम्हाला कळायला पाहिजे.
तुमचं
बघितलं का, ही कसं आहे ना, आताच आरू दुखण्यातून आज म्हणजे बाहेर पडली, आता जरा ठीक वाटायला लागले. पण ह्या माणसाला असं नाही की बाबा आपण आहे ना घरात थांबून आरूची काळजी घेऊ, असं काय नाही. बॅग भरून चाललेत बाहेर फिरायला. दुसरं काय आहे ना, म्हणजे लेकराची काळजी तर नाही, म्हणजे माझी तर कधीच नव्हती, पण त्या लेकराची तरी माणसाने काळजी करावी थोडीफार.
ही गोष्ट तू मला काल रात्री मी तुला बोललो होतो की तुम्ही चाललोय फिरायला, काल रात्री जर तू वय म्हणली मग आता कसं
हा पण हे ही तुम्हाला तुमचं कळत नाही का? ही तुम्हाला तुमचं कळत नाही?
काय माझं कळत नाही मला.
हा तुम्हाला ती तुमचं लेकरू नाही का?
तू का भांडण काढायला लागली मला ते सांग पहिलं.
मला फक्त एवढंच सांगा, ती तुमचे तुमचं लेकरू नाही का?
एक मिनिट, मला तू ती सांग भांडण का काढायला लागली?
तुम्हाला मी सांगावं लागतं प्रत्येक गोष्ट. तिची औषधं संपले, औषधं घेऊन या, तिला दवाखान्यात घेऊन जा, मी सांगावं लागतं का प्रत्येक वेळेला? तुम्हाला कळत नाही का? बाप म्हणून काय मग तुम्ही?
लय बोलू नको.
हा मग लय बोलू नको, मग तुम्ही बोलायला भाग पाडताय.
जाऊ का नको पहिलं सांग, जाऊ का नको सांग, कर तू कॅन्सल.
हा मग जावा म्हटलं की, हा जावा
मग ही काय रडायला लागली असलं?
जावा, तुम्हाला कोणाची काळजी नाही ना, जावा मग. मग तुम्हाला कळायला पाहिजे ना.
पण मी तुला एक गोष्ट काल रात्री पण मी तुला विचारलं.
अहो त्रास होतोय ना, त्रास होतोय ना, त्या त्रासामध्ये तरी माणसाने नुसतं बघायला पाहिजे, काही बोलायला नाही पाहिजे. जाऊ का नको जाऊ का नको एवढं तावत, म्हणजे मनात तर हाय जायचं. आम्ही नाही बोलले आणि तुम्ही जाणार जाय जाणार नाही तसं काही.
हम्म तुझं कसं आहे ना, जावा जाय म्हणजे मी कुठं बाहेर जायचं असलं माझी कुठली इच्छा बिच्छा असते, आता पोरगी बरी झाली बरोबर, म्हणून म्हणलं मग जरा जाऊन यावं म्हणलं.
हा हा असं काही नाही. हा हा कशाने पोरगी बरी झाली? आता ती दुखण्यातून उठली. हा आता ती दुखण्यातून उठली आणि लगेच तुम्ही बॅग बिग भरून जायचं तुम्हाला, म्हणजे कसं?
पण मी तुला मी तुला कालच रात्री सांगितलं होतं मी जाणार आहे म्हणून. काल रात्री मग तू एक मिनिट, काल रात्री जर का तुम्हाला नाही म्हणली असती तर मी सगळं कॅन्सल केलं असतं, गेलो नसतो मी.
मग मला वाटलं हा हा होय, म्हणजे आता कॅन्सल होऊ शकत नाही.
म्हणजे नको जाऊ का?
हा जावं की जावा, तुम्हाला तुमचं फिरणं महत्वाचं आहे, लेकराची काळजी नाही तुम्हाला, ही कळून चुकले.
माझं काय तर स्वप्न आहे, ते स्वप्न
काय स्वप्न आहे मग? तुमची एकटीची स्वप्न आहे, आमची स्वप्न नसतात का?
तुला नेणार नव्हतो, पण ते तिच्या मुळे येत नाही मी.
मग ती मग ती मा- माझी एकटीची जिम्मेदारी आहे का ती?
पंधरा दिवस बाहेर आहे.
तुमचं नाही का काय?
मग काल रात्री तू का म्हणली एवढे म्हणजे
प्रत्येक वेळा प्रत्येक वेळेला काय म्हणायचं, नको आरूला घेऊन बस, नको तू इथं नको येऊ, आरूला घेऊन बस. कुठं जायचं म्हटलं की तुम्हाला जाऊ दे म्हणत असते. रात्रीच्या किती पण वाजता या, त्याला पण मी काय म्हणत नाही.
किती वाजता रात्रीची तू?
आ विचार करा किती वाजता येतो आणि किती वाजता नाही, आठवा आणि मग बोला.
मी तुला लास्ट सांगतोय, जाऊ का नको, मला फक्त एवढा विषय आहे.
हा जावं की, तुम्हाला काळजी नसेल तर तुम्ही जाता.
या असलं बोललो काय, मला माझ्या लेकराची काळजी काय?
हा तुम्हाला काळजी नसेल ना तर तुम्ही किती आहे काळजी ती कळलं की बोलावं लागत नाही काळजी कर म्हणून, मनाने यायला पाहिजे त्या गोष्टी. आमच्यासारख्याने बोलावं का तुम्ही? हा तिची काळजी करा, हा तिला ही करा आणि ती करा, आमचे आम्ही बोललो बोलून मग तुम्ही करणार, त्याला काय अर्थ नाही.
किरकिर करू नको काल रात्रीच तुम्हाला सांगायचं, काल रात्री तुम्हाला मला पाहिजे होतं जाऊ नको म्हणून मी गेलो नसतो.
हा किरकिर आमची किरकिरच आहे ना, आमची किरकिरच आहे. हा आता नाही.
काल रात्री मी तुला गोडीत विचारलं होतं, काल रात्री सगळ्या गोष्टी म्हणजे खाऊ खाऊ घालूस तरी करूस तर सगळं खुश आहे, हाय ना?
हा हम्म. हा काय खाऊ घातलं?
पाणीपुरी बिनीपुरी खायला आता त्या काढलं कधी पण मग कशाला मग म्हणले मग त्या टायमाला मग फक्त त्यापुरतीच गोड होती तू.
काढलं का ती पण? हा काढलं का ती पण? काढलं ती पण? मी कशापुरतं गोड होती? मी हिला हा मला ती काय काय सामान आणायचं होतं म्हणून मी गोड होते.
काल गावात नाही पुरतीच गोड होती तू.
हा बस.
हा काल मी तिला चाललोय म्हणून मी तिला खेळणी बिणी घेऊन दिली ना, मी स्वतः घेतली ती, कोण मला गरज नाही, मला मी स्वतः घेऊन दिली.
हा ती पण कोण म्हंटल तुम्हाला? होय म्हंटल होतं, म्हंटल होतं घ्या आता तिला. कोण म्हंटल होतं तुम्हाला? म्हंटल त्या मोबाईल मध्ये रिचार्ज मारा. काय म्हंटले?
मोबाईल मध्ये रिचार्ज मारलाय मी त्या.
हा रिचार्ज काय मारलाय, त्याच्यात नेट चालू आहे, कॉलिंगचं काय करू मी?
हा नेट नाही नुसता मी कॉलिंगचा रिचार्ज मारलाय.
तुम्हाला माहिती ती पोरीला टीव्ही लागतो, ही लागतो
मग टीव्ही लागते ना मला, तू फोन कर मी मारतो रिचार्ज बस. त्या तुझा जेव्हा तुझा संपल ना मला फोन लावा जा, मी तुझ्यावर वन जी बी
माहिती. परत चार परत चार चौकात म्हणणार ए नाही करत आता रिचार्ज, किती वेळा करायचा? लय वेळा मी बघितले या गोष्टी करून पण.
तुला पैसे देऊन जातो रिचार्ज पुरते.
हा कशाला पैसे देऊन जातो? तेवढी तुमचं मेहरबानी मला नको. ह्या मोबाईल मध्ये फक्त रिचार्ज करा म्हटलं होतं, तुम्हाला बोलायची गरज पण नाही लागली असती. तुम्हाला इतकी काळजी असली असती ना तुम्ही हे सगळ्या गोष्टी मनानं करायला पाहिजे नव्हत्या.
तुझ्या माहिती कर सांगू का, तुझ्या माहिती कर सांगू का, ह्याला डबल रिचार्ज बसत नाही.
हा हा लगेच बसत नाही.
काय डबल रिचार्ज बसत नाही, अगं नेटचा रिचार्जच बसत नाही डबल.
अहो नेटचा मारा फक्त. हा चालते. म्हणजे तुम्हाला या लेकराची काहीच काळजी नाही. तुम्हाला माहितीये.
लेकराची काळजी आहे मला, काय लेकरासाठी चाललोय मी.
हा स्वयंपाक करताना आहे ना तिला टीव्ही ती लावून दिला असता मी, म्हणून तुम्हाला म्हणते तिच्या काळजीपोटी, काय माझ्या काळजीपोटी नाही.
एवढे मोठे मोबाईल आहेत का, तुझा मोबाईल आहे, तुझ्या मोबाईलवर मग जरा मालिका बघायचं कमी कर आणि ही कर.
ती नेट ती मोबाईल आहे ना ह्याला कनेक्ट केला ना लगेच त्याचा डाटा संपतो, त्याच्यात काही अनलिमिटेड डाटा नाहीये.
जाताना किरकिर कर नको पाठीमाग, मी तुला लास्ट सांगतोय, मी तुला लास्ट सांगतोय, जाताना किरकिर करू नको.
किरकिर मी करतच नाहीये, किरकिर मी करतच नाही.
आणि तुला मोबाईल चालू करूनच भांडण करायचे असतील ना, मग काल रात्रीच जेवढं तू गोड बोलत होती ना त्या पण गोष्टी मग ती मोबाईल समोरच बोलायला पाहिजे होत्या.
मला पण मला आहे ना ही का मी केलंय माहितीये का तुम्हाला? ह्या लेकराची काही काळजीच नाही.
पटशील पाण्यावर ये
आताच सध्या ती दुखण्यातून बाहेर निघाली की बाबा आपण ही जे काळजी घ्यावं, घरात थांबावं, पण नाही ना.
सगळ्या गोष्टी सांगायलाच लागतात. एवढं काळजीवाला असला असता ना माणूस स्वतःहून मनानं केलं असतं सगळ्या गोष्टी.
ती पण म्हणली मला जाऊन ये म्हणून. पहिल्यांदा मी चाललोय कुठंतरी, तू जाऊ दे पहिल्यांदा. कसं आहे लहानपणापासून घरची सोडत नव्हती, आता तुझा दबाव आहे का माझ्यावर?
पहिल्यांदा नाही चालले तुम्ही. हा हा माझा कशाचा दबाव? जिथं म्हटलं तिथं जातायच की तुम्ही. हा जिथं म्हटलं तिथं जाते. एक दिवस तरी घरात आहे का?
मला फक्त किरकिर करू नको माझ्या पाठीमागं.
हा किरकिर करू नको.
मी जाऊन येऊस तर मला किरकिर नाही पाहिजे हो.
कोण करत नाही. जायचंय ना?
आणि ती लय असल्या गोष्टी मला नाही पाहिजे, व्हिडिओ व्हिडिओ
हा जायचंय ना, जावा बिंदास जावा जावा. हाय आम्ही खंबीर आहे आमच्या लेकराची काळजी घ्यायला.
चालतंय
बाप नसला तर काय झालं, हाय आई हाय की.
जाऊ
बाप तर असं पण असून पण नसल्यासारखाच आहे.
आता. डोकं फिरून साप दिवशी वाजली एक चापट तसलं मग काय बोलायला लागली.
काय सापादिशीन वाजवून मग बरोबर आहे ना? का मी पूर्ण आजारी पडल्यानंतरच बाप असतो का? म्हणजे जाण्यासाठी किती माणसामध्ये ही आहे की लेकराचं जरा पण नाही.
मग तुम्हाला जाताना तर किरकिर करू नको, जाताना तर किरकिर करू नको, जाताना किरकिर करू नको.
किरकिर कोण करत नाही. म्हणजे बोलून दाखवते तर त्याला किरकिर म्हणतात का?
ही किरकिर आहे तुझी किरकिर.
म्हणजे ही बोलून दाखवले.
मग काल रात्री काय बोलली नाही तुम्हाला?
आ मला वाटलं तुमचं तुम्हाला कळायला पाहिजे.
तुमचं काल रात्री म्हणजे जावा बॅग बिग भरून मागितली, आता का असं किरकिर एवढी?
हा
आता जायच्या टायमाला किरकिर का?
म्हणजे या म्हणजे या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमचं होऊन कळत नाही का? तुम्हाला तुमच्या गोष्टी तुम्हाला कळत नाही का?
मग तुम्हाला तोंडावर पडणार का सगळ्या माणसात?
हा काय कुठल्या माणसात तोंडावर पाडायचं असं?
माणसात तुम्हाला तोंडावर पडणार का?
तर त्याच माणसासमोर मला नाही त्या गोष्टी बोलता. त्याच तीच माणसं असतात ना, का दुसरी कुठली असतात?
तो आता खरंच डोक्यात जाऊ नको काय, बास कर आता, लय लय व्हायला लागला आता तुझं.
हा डोक्यात जाऊ नको. हम्म ते आती होतच ना, बोलून दाखवतो ना माणूस, तेच आती होत.
असू दे,
हम्म अजून पण लेकरासाठी थांबायचा विचार नाहीये अजून सुद्धा.
मी बॅग ठेवायला चाललोय का?
मग तीच म्हणते ना, अजून सुद्धा थांबायचा विचार नाहीये.
जाऊ का नको मग?
हम्म
जाऊ का नको? तुझ्या तुझ्या मनासारखं होती. हा जाऊ का नको?
हा जावं की जावं.
हम्म
अगं नाही नेत तुला कोण, तू फक्त मम्मी सोबतच राहा.
पिल्लू तू आजारी, आपण तू नीट झाल्यावर जाऊ आपण, तुला घेऊन जातो मी. हा नीट झाल्यावर तुला घेऊन जातो. तू आजारी ना आता?
हा कोण
तू नीट झाल्यावर नेते तुला. हम्म कुठं नाही चाललो मी, इथं चाललोय, लगेच येणार आहे माघारी. नाही जात रिस्टा हॉटेलला नाही जात, आलो मी लगेच कामासाठी चाललोय बाहेर पिल्लू.
हम्म कामासाठी त्या कामाचा पैसे पण आणणार आहेत पगार. का हिंडायला चाललंय ती बोला की.
पहिल्यांदा चाललोय बाहेर कुठं काय.
पहिल्यांदा चाललंय. हा जावं की मग, पहिल्यांदा चाललंय.
अजून माझं लय दिवसापासून स्वप्न होतं तिथं जायचं.
हा आमची स्वप्नच नाहीयेत, आमची कुठलीच स्वप्न नाहीयेत.
तुला मी नेतो म्हणलं, ही नीट झाली ना तर तेव्हा नेतो, घेऊन जातो.
हम्म अहो नीतू म्हटलंय ना शब्दात खरं तुम्ही लय बदल करता. तेव्हा तुम्ही काय आ काय घेऊन गेलो ना तुला?
बालाजीला तुला न्यायचं होतं, बालाजीला घेऊन गेलो ना तुला, बालाजीला घेऊन गेलो ना मी तुला, नेलं ना तुला, उपकार नाही पण नेलं ना तुला.
होय उपकार केला माझ्यावर. हा चालते, उपकार केला आमच्यावर.
मग आज जाऊन येऊ दे ना मला पण.
माझं फक्त हेच म्हणणं आहे, मी काय प्रत्येक गोष्टी तुम्हाला आडवं कधीच आले नाही, पण आता का म्हणून दाखवते की आहे ना तुम्हाला हिची जरा पण काळजी नाही.
आबी आहे घरी, आबीला सांगितलंय
आबीला काय करू मी, काय करू आबीला मी?
सांगितलंय मी त्याला औषध बिषध असतील तर आण मिल म्हणून.
तो द- दिवसभर घरी असणार आहे आबी?
काय दिवसभर ते आजारी पडणार काय
हा दिवसभर आजारीच पडायचं बोलत नाही मी, आजारी पडायचं तिला ना तुमची सवय आहे, तिला तू रात्रीचं झोपताना तिला तुम्ही लागता, तुम्हाला चांगलं माहिती आहे.
मग?
त्या दिवशी पाच वाजता पहाटे फोन केलाय तिनं तुम्हाला, ह्या गोष्टी बोलते तुम्हाला.
किरकिर करू नको, तुझ्यासोबत किरकिर करू नको, शांत बस काय.
हा तिच्यासमोर किर हा चालते आमची किरकिर.
नसेल जायचं डायरेक्ट सांग, जा जात नाही.
हा जाऊ नका मग, जाऊ नका मग.
चालतंय, जात नाही,
हा
चालतंय, जात नाही.
तसं काय आम्ही बोलले ना तुम्ही थांबणारच आहे.
कर बंद, जा. जाणार असेल तर कर बंद, जा.
जी काय आहे ना खरं बोला ना. हा क-
जात नाही म्हणून ना जा जा.
हात सोडा, तसलं करू नका.
जात नाही म्हणून ना आता बस शांत बस की चल.
हम्म.
तू कसं ना कपटी माझ्यावर.
तुम्ही जात नसता माहितीये मला. होय जाऊ दिलं नाही तर कपटी, बरोबर आहे ना?
हम्म.
जाऊ दिलं नाही की कपटी आम्ही, मनासारख्या गोष्टी करू दिल्या नाही की आम्ही कपटी.
आता डोक्यासमोर जा बस ना, आता जात नाही म्हणून ना कर बंद, मग कर बंद, कर बंद.
हा जावा, तुम्हाला जायचंय ना जावा हं, जावा.
ती माझी मी बघतो, मला जायचं नाही आता.
ती मला माहितीये तुम्ही, ती मला माहितीये तुम्ही जाणारच आहे.
बास कर, बंद कर, बंद कर आता. लय व्हायला लागलं तुझं, आधी बंद कर, मी तुला नीट सांगतो आता.
मला माहितीये तुम्ही जा जाय जायचंच आहे तुम्हाला, मला माहितीये तुम्हाला जायचंच आहे, जायचंय ना?
सांगितलं कळतं ना, बंद कर म्हणून.
हा जावा, सोडा तिला खाली, जावा तुम्ही. हाय मी अं, सगळं मॅनेज करते, तिला सांभाळायचं कसं काय करायचं ती करते मी. जावा तुम्ही, तुमचे स्वप्न पूर्ण करा, तुमची इच्छा पूर्ण करा. लहानपणापासून दबावात राहिलेले माणूस आहे तुम्ही. जावा तुम्ही, तुमचे स्वप्न इच्छा पूर्ण करा, जावा.
बास आता लय व्हायला लागलं आधी.
हं, बस तर जावा म्हणते मी. हं, जावा, कारण की मला माहिती कॅमेरा बंद केल्यानंतर ना हा माणूस भांडणच करणार आहे आणि तीच तुमची इच्छा आहे.
हा चालतंय आता.
चालते, मी ती पण इच्छा तुमची पूर्ण करते. करते मी आता बंद मोबाईल.